क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद एके दिवशी भारतमाता की जय महात्मा गांधी की जय अशा घोषणा एकटाच एक, एक मुलगा गर्दीत घुसला स्वतःही ही घोषणा देऊ लागला या मुलाला घोषणा देताना पाहून इंग्रज शिपायांचे पित्त खवळले एका शिपायाने त्या थोबाडीत भडकावली आणि त्याच्या हातात बेड्या घातल्या तरीही तो डगमगला नाही त्याला इंग्रज न्यायाधीशांपुढे उभे राहण्यात उभे करण्यात आले न्यायाधीशाने त्याला विचारले तुझं नाव काय त्याने ताडकण उत्तर दिले आझाद तुझ्या वडिलांचं नाव काय तेवढ्यात तेवढ्याच तडफेने तो उत्तरला परमेश्वर इंग्रज न्यायाधीश त्यांच्या उत्तराने संतापला त्याने चिडून मुलाला तुरुंगवासाची शिक्षा तर दिलीच पण त्याचबरोबर त्याला वेताचे बारा फटके मारण्याचीही शिक्षा फरमावली ज्याचा अपराध खूप मोठा असतो जो तुरुंगाचे नियम तडतो त्यालाच वेत मारण्याची शिक्षा दिली जात असते या मुलाने अशा प्रकारचा कोणताच अपराध केला नसताना त्याला ही शिक्षा दिली गेली एवढ्या लहान मुलाला वेताचे फटके द्यावेत की नाही याचा विचार तुरुंग अधिकाऱ्याने केला नाही त्याला फक्त हुकमाचे पालन करायचे होते आणि आपण इंग्रज सरकारचे इमानी सेवक आहोत हे दाखवून द्यायचे होते शेवटी ठरलेल्या वेळी त्या मुलाला वेताचे फटके मारण्यात आले पण त्या मुलाने फटके खाताना डोळ्यातून एक थेंबही काढला नाही उलट महात्मा गांधी की जय भारत माता की जय अशा घोषणा देत तो फटके खात होता बारा फटके खाल्ल्यानंतर मात्र त्याची शुद्ध हरपली शिक्षेनंतर सरकारने त्या मुलाला सोडून दिले त्याच्या सन्मानार्थ बनारसमध्ये एक प्रचंड सभा झाली लाखो लोकसभेला हजर होते हा मुलगा म्हणजेच चंद्रशेखर आझाद होय चंद्रशेखर आझाद पुढे क्रांतिकारांचे नेते बनले त्यांनी क्रांतिकारी दलांची स्थापना केली या दलाचे नाव एकताच इंग्रज सरकारला धडकी भरत असे क्रांतिकारी दलातील लोक चंद्रशेखर आझादांना आझाद भैया किंवा पंडितजी या नावाने ओळखत असत जेव्हा कोणी आझादांना विचारत इंग्रज सरकारला उलथून पाडण्याची इंग्रजांची हत्या करण्याची खटपट तुम्ही का करता तेव्हा आझाद आपल्या पाठीवरचे व्रण दाखवून त्यांना सांगत हे व्रण मला इंग्रजांचं शासन उखडून टाकण्याचा हुकूम देतात चंद्रशेखरांच्या क्रांतिकारी दलाने अनेक साहसी कृत्य केली एकदा एका पोलिसाने चंद्रशेखरचा पाठलाग केला ते पोलिसांच्या हाती सापडणारच होते सुटकेचा दुसरा उपाय नसल्याने त्यांनी आपले पिस्तूल काढले आणि ते पोलिसांवर रोखून म्हणाले हिंमत असेल तर पुढे ये तू तु तुझं काम कर मी माझं काम करतो पोलीस थबकला आणि तेवढ्या चंद्रशेखर निसटले पोलिसांना हुलकावणी देण्यात ते पटाईत होते एकदा तर चंद्रशेखर आझाद झाशींच्या पोलीस ऑफिसचे ड्रायव्हर बनले त्यांना कोणीच ओळखू शकले नाही दिवसात ते आपल्या कामावर हजर राहत आणि रात्री जंगलात जाऊन नेमबाजीचा अभ्यास करत चंद्रशेखर आझाद यांना अटक करण्याकरता पोलिसांनी हजारो रुपयांचे बक्षीस जाहीर केले पण ते साप सापडले नाहीत एकदा अलाहाबादमध्ये अल्फ्रेड पार्कमध्ये ते बसले होते एकदा भारतीय माणसानेच फितुरी केली त्याने पोलिसांना बातमी दिली पोलिसांच्या संपूर्ण तुकडीने बागेला वेढा दिला आणि पोलीस आझादांवर गोळ्या झाडू लागले दे। आझाद एका झाडाआड उभे राहून गोळ्या झाडत प्रतिकार करत होते परंतु एकट्याने प्रतिकार करणे अशक्य आहे त्यांना कळून चुकले ते पळूही शकत नव्हते त्यांच्या जांगेत गोळी घुसली होती जिवंतपणी पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या आणि आपल्या आयुष्याचा शेवट करून घेतला मृत्यूनंतरही त्यांच्या निर्जीव शरीरावर गोळ्यांचा वर्षाव चालला होता पोलिसांना त्यांच्याजवळ जाण्याची हिंमत होत नव्हती चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते स्वतंत्र होते स्वातंत्र्याकरता पोलिसांच्या संपूर्ण तुकडीबरोबर एक त्यांनी एकट्यानेच झुंज दिली आणि लढता लढता मरणाला मिठी मारली लेखक अक्षय कुमार जैन अनुवाद वंदना विटणकर चंद्रशेखर आझाद यांची ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद